हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी नाश्ता? तर मित्रांनो झालंय आपलं चहा पाणी आता. पण राहू दे, इथं काहीतरी झालं, इथं डोळ्याला फांजुरी लागली होती गुटी बांधताना.
हम्म. वन पडलाय सगळं.
दुखतंय दुखतंय.
फुटकुळी आली काय इथं?
काटावर गावा लागलाय का काय तिथं? बरा बोबळात गेला ना.
अहो फुगलाय की इथं काटा बिटा आहे.
काय माहिती, दुखतंय. राहू दे बाबा, राहू दे, थांब ठेव खाली. तर भाऊ बहिणीनो, आता कामाचा तर विषय असा आहे की दोन जाग्यावर झालेला आहे फायनल काम. तर जायचं होतं आज म्हणल्यानंतर आपला जे जोडीदार होता ते गेलेला आहे अक्कलकोटला. आज पौर्णिमा आहे ना, तर अक्कलकोटला गेलाय म्हणल्यानंतर म्हणलं थांब, परत दुसरीकडे बी एका ठिकाणी जायचं होतं. तर बघू आता कसं कसं होतं या, कारण की आला म्हणजे खर्च समजा एकत्रच आला मित्रांनो. कारण की त्यात गॅसची टाकी, मोबाईलचा हप्ता, हे असं म्हणल्यानंतर काय किती जरी केलं तरी काम खातं पोतं सारखं झाल्यावानी खेळ आहे बघा. आणि त्यात दवाखाना यावं, आणि ती फंगल तर गेल्याला परत हो का अजून यायला लागलं काय त्याचं एक कळाना. हाय अशी क्लीन त्वचा झालेली, परत पावसात भिजलं की ती चालूच होतंय बघा. समर्थने तर किती लावलाय राडा रापाटा. आता समर्थ कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे दाद्या?
ती काय तिकडं त्या टॅबलात घुसतोय भावा बहिणीने तिथनं इथं, तिथून हो का इकडे या भिताडाकड आणि ह्या भिताडाकडनं तिकडं त्याची शर्यतच लागली बा.
मायरे गेले तोंड हात पाय चहा.
चकरा नकरा मारतोय समोर.
तर मित्रांनो काय आपलं काय व्हिडिओ रेग्युलर प्रमाणे नाही तर म्हणलं चला आज व्हिडिओ काढू हाय घरी म्हणल्यानंतर. ते पण आता मित्रांनो जर मला कामाला जायचं म्हणलं तर मी जावं लागन मला, असं दुई आरती बी आहे माझं.
हा बी ना बी.
निघालो की निघालो.
हा बी ना द्या. तुम्ही थांबा ना की.
त्याच्याकडं नुसतं दुर्लक्ष झालं की ज्या ज्या पळतोय समर्थ
आणि वरडल्यावर तर लईच पळतोय.
ते बोलायचं का लय लय मग तर चिंगरिंग निंगरिंग तरी अजून लय एवढा रांगा नाही, पोटाने सरकतोय.
पोटाने सरकतोय 0 मीटर तिथनं दरवाजापर्यंत जातोय लगेच.
रांगाय लागल्यावर तर काय खरं नाही.
टेबला चढला, टेबला चढला भावा बहिणी.
हो का?
<laughs> मध्ये जातोय टेबलात आणि झोपतोय. आणि पाणी खाली ठेवायचा तर लागच नाही भावा बहिणीनं, लगेचच पाडतोय समजा खाली. त्यामुळं असं खाली काय ठेवायचंच नाही त्याला, बारीक चिरीक खातो.
मित्रांनो काय होतंय, डोकं दुखतंय, मेंदूला टेन्शन येतंय, काय करायचं? टेन्शन आपलं नाही पण दुसरंच आपल्याला टेन्शन देतंय माणूस. हा
आता काय करायचं, कुठवर सांगायचं, सांगून सांगून वैताग आलाय.
आणि नाही तर आपलं लोकांना तरी आपलं टेन्शन कशाला द्यायचंय, मला एवढं म्हणायचंय भावा बहिणीनो. आमचं टेन्शन आहे का कोणाला? आपलं आपण कामधंदा करून आपलं दुखी कमवून सुखी खाण्याचा प्रयत्न करतोय, त्यातनं बी नाही जर नीटनेटकं खा म्हणल्यावर सारखं डोक्यात टेन्शन. एक तर टाच दुखते, टाचात काय काटा घुसलाय का काय काय ती पण समजा बरं का. तिला नुसतं असं नेट द्यावं लागतंय, सारखं असा दाबून धरायचा पाय तर दुखायची राहते, आणि अशी उभा केली की लगेच ठणका लागतोय बघा त्याला. आता गाडीचं मित्रांनो काय होतं विशेष म्हणजे हप्ता होता 2 तारखेचा, तर 2 तारखेला त्याने हप्ता भरला नाही आणि परत त्याला संध्याकाळी त्याने व्हॉट्सअपवर मेसेज टाकलाय की मला आज हप्ता भेटलाय म्हणून. आणि आज हप्ता भेटलाय म्हणलं तर मित्रांनो ते अजून हप्ता गाडीचा भरला नाही. आज 7 तारीख आहे आणि 7 तारीख आहे तर गाडीचा परत त्याला दंड वाढला, लगेच मेसेज आला. आणि ह्याला कसं वाटतं की कुणी मला बोलू नाही आणि समध्या त्याचं जे आहे ना, जे त्याचं आयुष्य आराम आहे ना, ती लोकांनी त्याला दिलं पाहिजे. तर असं कुठं होईल का मित्रांनो, सांगा बरं तुम्ही मला, एक चुकत असलं तर माझं. हा हे ज्याच्या नावावर असतं त्याला टेन्शन असतं मित्रांनो. हा आता ज्याच्या नावावर नाही त्याला कशाचं टेन्शन आहे का?
बाबा इकडं काय की आता चालला
तेव्हा बसला कुठं जाऊन, टेबलातच जाऊन बसला
<laughs> टेबलात जाऊन बसतो ती.
तेव्हा आहे का,
आणि आता ह्या टेबलात चढ पडीकडनं उतरला खाली.
कुठनं कुठं जातंय ते.
लय वैताग आणतोय समोर.
सकाळचं मित्रांनो काय होतंय, 2-4 येते ते आपली बारकी, दुसरी तिसरीची लेकरं की निघाला त्यांच्या संग आमचा बाबू, बारका बाबू, छोटासा बाबू. आता गणपती उठलं, गणपती विसर्जनाला पुढं हलगी वाजवायची आणि बाकीची बारकी चिंडरिंग गेम नाचायला माग. आता तवर दुर्गा देवीचं टेट चालू झालं बघा. आता ती नवरत्नात 9 दिवस चांगला धिंगाणा होईल बघा. समद्यांना आनंद असतो, समद्यांना सहकुशी असते, समद्यांनाच म्हणजे हे वर्षभराचं असतं सण म्हणल्यानंतर समद्यांना आनंद असतो. पण एवढं बेबाने कामधंदा सोडून नसतं की माणूस होत. हा ज्या वेळेस ज्या घेताना ही करताना मी अमकं करेन, मी फलाना करेन, आणि मी तर शिवलो का त्या गाडीला परत?
ए काय इकडं हो, इकडे हो, ए, इकडे काय बाहेर या. हा ना.
मला शिवलो पण नाही. एकदा पाशिन झाली की त्याच्यावर नगच म्हणलं गाडी ते आपल्या हातात. आणि ती गाडी म्हणायची सुद्धा ती राहिलं सुद्धा नाही की नवी गाडी आहे म्हणून कुणी म्हणणार बी नाही तिला.
अहो वाजती आता ती गाडीचं काय वाजतंय काय माहिती.
त्याच्यामुळं आपल्याला तिचं देणं नाही आणि घेणं नाही, फक्त आपलं ते आपलं नील झाली की विषय मिटला, ज्याच्या त्याच्या लागाने जेते.
टाक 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 बुलेट सारखीच वाजते.
पण कसं आहे, आपल्याला कशामुळं भ्यावं लागतं की आपल्या नावावर आहे ती.
आता काय काय आहेत, एक जण असं म्हणलंय बरं का, त्याला रिप्लाय बी मी केलाय, तुझ्या नावा मला गाडी करून घेऊन दे म्हणावं. आणि मी म्हणलं की हप्ता भरत नाही. ती काय म्हणतंय की पहिल्यापासून तू गाडीवर लय जळतोय. हा गाडीवर जळतोय म्हणजे फार माझे बुबुळच फुटाय होते ती. अरे गाडीवर जळायचा विषय म्हणजे ज्या त्या लायकीने माणसाने राहिलं पाहिजे ना. आ तुझ्या नावावर जर म्या गाडी घेतली आणि म्याच नाही हप्ता भरलं, आ समध्या गोष्टी तुम्ही गोडीत करताय आणि परत त्याला डोक्याला ताण केल्यानंतर माणसाच्या डोक्याला काय विचार येत नाही तर का? मग ही बीपीची गोळी कशामुळे चालू झाली मला? ह्या विचारानं तर झाली ना. कुणाचं म्हणून डोक्यात घ्यायचं म्या? हा एक तर समध्यापासून चार हात लाभ आहे ते हाय ते हाय, पण त्यातून बी अजून का म्हणून असं छळायचं? बारकी पोरं बिरं घेऊन हे जाणार, हा एखादं पडलं झडलं काय झालं कुणाला विचारणार आहे ते? ते
अहो पोरं तर एवढा धिंगाणा घालतात ना ती पोरं सुद्धा अजिबात बसत नाही ती नीट.
तर कोणी तर घरात घरात येऊन चांगला धिंगाणा चलतोय, मी बघितला आहे.
दार लावून घेते ती, धिंगाणा करते ती.
हा
आणि एकमेकाला वाचराट बोलायचं, एकमेकाला अपशब्द वापरायचं.
मग हाय की. हा
आता हे मला काय म्हणायचंय, आता बघा बोलल्या येतो ह्यांना राग, त्यामुळे मी बोलत नाही काय. आता तुम्ही तर घरी नसता, मी असते तर तुम्हाला सांगते. आता ही किती वर्षाचा इथं 20 22 23 वर्षाचा इथं आणि 9 10 8 7 वर्षाच्या पोरांबरोबर पोरांच्या शिव्या खात्यात. हा
चांगला आहे की मग.
कशासाठी बरं असलं घाण वाचराट बोलून घ्यायचं?
त्याचा मेंदूच तेवढा, त्याला हांडा उचलत नाही पाण्याचा. एवढा मोठा गड्यावानी गडी हत्तीवानी आहे ना, त्याला पाण्याचा एक हांडा उचलत नाही. आणि एक दिवशी अशी शूटिंग करून तुम्हाला धावतो बघा, आणि मग बोला तुम्ही मला काय आहे ते. हे तर समजा खऱ्याचं खोटं चाललंय आणि खोट्याचं खरं चाललंय, असं चाललंय बघा. उठला आता 9 वाजता, धुतलं तोंड, गेला. त्याला म्हणलं गाडीच्या हप्त्याचं तो काय केलंय, तर म्हणला चाललोय की पैशाचं बघायला. दररोजच जातोय पैशाचं बघायला बघा. पैशाचं बघाय म्हणजे पैशाचं झाड तर नाही ते मित्रांनो की तिला तोडावं लागतील, जाऊन तोडायचं पैसे आणायचं म्हणून. इतका या माणसानं डोक्याला माझ्या टेन्शन दिलंय बघा. 3319 700 रुपये दंड लागला या. आणि 700 रुपये दंड लागून परत त्याला इकडला बँकेचा दंड लागलाय. तिथं चेक पडते बँकेत. बोलणाराला काय आहे, ज्याला ज्याला माहीत असत्या काही गोष्टी त्याला माहीत असते त्या. एक तर समजा पटांगण होऊन बसलंय माझं, तरी अजून किती पटांगण करायचं ठरवलंय काय माहिती. आता कसं झालंय, हीच झालंय बघा मला, इदूस करणारा माणूस हीच झालाय माझ्या आयुष्यात.
कसा जगू दे नाही बाबा. आणि बारक्या लेकरांपाशी सांगतो या की बाजार हे देतो म्हणावं मला सांभाळा, बाजार हे द्यायचा आणि दिल पण. एका महिन्यात 30 दिवसात जर ही करत नसला, 100 रुपये दिवसाला कमवत नसला तर अवघड आहे का नाही? गाडीत तेल नसल्यावर गाडी धक्क्याला लावून ठेवतोय हे. हा कामाला माणसं बोलवाय आली ह्याच्या दारावर असं धपकं टाकून निघून जाते ते या. मग त्याला काय गडी मिळणार नाही का? तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.
गुतला त्यात.